विद्यार्थी मित्रांनो, आज मराठी व्याकरणमध्ये आपण शिकणार शब्दांच्या जातीचे 8 प्रकार, त्यांच्या व्याख्या आणि त्यांची उदाहरणे. तर चला लगेचच सुरुवात करूया. तुम्हाला सोबत पेन आणि वही किंवा पेन्सिल नोटबुक घेऊन बसायचं आहे. त्यामुळे काय होईल की जे टॉपिक तुम्हाला महत्त्वाचे वाटतील ते तुम्ही नोट डाऊन करा, नंतर तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी ते टॉपिक खूप कामी येतील. तर चला लगेचच सुरुवात करूया. मराठी व्याकरण शब्दांच्या जाती. पहिला शब्दांच्या जातीचा सर्वात पहिला प्रकार म्हणजे नाम. व्यक्ती, वस्तू, पदार्थ, स्थळ यांची जी नावं असतात त्यांच्या गुणधर्मांना म्हणजेच त्यांच्या नावांना आपण नाम असं म्हणतो. उदाहरणार्थ मुलगा, मुलगी, झाड, पक्षी, गाव, घर, धर्म, नीती. याच्यामध्ये सुद्धा प्रकार असतात. नामाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. अजून उपघटक आपण त्यांना म्हणू शकतो, पण ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिले आपण शब्दांच्या 8 जाती समजून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याचा डीपली एकेका व्हिडिओमध्ये सिंगल सिंगल अभ्यास करणार आहोत. तर तुम्हाला नाम म्हणजे कळालंच असेल. कोणत्याही व्यक्तीचं, कोणत्याही वस्तूचं, कोणत्याही पदार्थाचं, कोणत्याही स्थळाचं, अगदी कोणत्याही वस्तूचं नाव म्हणजेच नाम असं होतं. व्याकरणमध्ये आपण त्याला म्हणतो नाम, त्याला आपण नाम म्हणून ओळखतो. जसं इथे उदाहरणसुद्धा दिले आहेत, वेगवेगळ्या उदाहरणातून तुम्ही अभ्यास करू शकता. दुसरं आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजेच काय, तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सार्वनामिक शब्द वापरला जातो. जसं मी, आम्ही, तू, तुम्ही, आपण इत्यादी. बघा, प्रत्येक वेळी आपण नाव लिहू शकत नाही. तुम्ही निबंध लिहिताय, माझं नाव ममता आहे, ममता या या शाळेत जाते, ममता असं असं काम करते, तर हे तुम्ही पुन्हा पुन्हा करू शकत नाही. हर्षल माझा मित्र आहे, हर्षल खूप चांगलं लिहितो, हर्षल खूप चांगला खेळतो. तर काय होतं, पुन्हा पुन्हा आपण नाव जर घेतलं तर ती जी वाक्य असतात किंवा तो जो पॅराग्राफ किंवा परिच्छेद असतो तर त्याला अर्थ राहत नाही. म्हणून नामाच्या ऐवजी जे शब्द वापरले जातात त्याला म्हटलं जातं सर्वनाम. ममताऐवजी मी, त्याच्यानंतर हर्षलऐवजी तू, तुम्ही, आपण, आम्ही हे शब्द नामाच्या ऐवजी वापरले आहेत. पुढचं आहे विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. नामाबद्दल म्हणजेच नावाबद्दल विशेष माहिती सांगणारा, चांगलं वाईट, गुण दोष, कोणतीही गोष्ट असो त्याबद्दल नामाबद्दल किंवा नावाबद्दल जो शब्द विशेष माहिती सांगतो त्या शब्दाला म्हटलं जातं विशेषण. जसं लाल, पिवळा, हुशार, गोड, कडू, 10, लहान हे जे आहेत ते विशेषण आहेत. जसं लाल फळ, फळ हे एक नाव आहे, त्याची विशेषता कोणता शब्द सांगतोय तर लाल, म्हणून लाल हा विशेषण शब्द आहे. पिवळा आंबा, आंबा हा नाव आहे म्हणजेच नाम आहे, नामाबद्दल पिवळा हा शब्द माहिती देतोय, विशेषता सांगतोय, म्हणून पिवळा हा शब्द त्या वाक्यातील विशेषण आहे. हर्षल हुशार मुलगा आहे, हर्षल नाव आहे, हुशार विशेषता आहे. पुढे आहे क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. कोणतंही काम दर्शवणारा शब्द जर एखादा वाक्यात येत असेल तर तो क्रियापद म्हणून ओळखला जातो. आणि जेव्हा आपण कोणत्याही वाक्याला क्रियापद लावतो तेव्हाच ते वाक्य अर्थपूर्ण होतं किंवा पूर्ण पद्धतीने कंप्लीट होतं. जसं खातो, आहे, गेला, लिहितो इत्यादी. कोणतंही काम दर्शवणारा जो शब्द असतो त्याला आपण म्हणतो क्रियापद. काय म्हणतो? क्रियापद. पुढे बघूया. तुम्ही हे नोट डाऊन करून घेऊ शकता आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पाचवा प्रकार आहे, इथपर्यंत जे आपण बघितले ते होते विकारी शब्द. आता आपण अविकारी बघत आहोत. क्रियाविशेषण अव्यय. क्रियाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला म्हटलं जातं क्रियाविशेषण. विशेषणमध्ये आपण बघितलं होतं की नामाबद्दल विशेषता सांगणारा शब्द विशेषण असतो. तसंच क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो तो क्रियाविशेषण अव्यय असतो. जसं संथ, सावकाश, जलद, मागे, पुढे, फार. तर हे जे शब्द आहेत ते क्रियेबद्दल विशेष माहिती सांगत आहेत. तो खूप सावकाश चालतो, चालतो ही क्रिया आहे, पण कसा चालतो? सावकाश चालतो. सावकाश हा शब्द काय झाला? क्रियाविशेषण अव्यय. तर क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द असतो क्रियाविशेषण. हे अविकारी शब्दांच्या जाती आहेत. अविकारी शब्दांच्या जातीमध्ये सुद्धा 4 जाती येत असतात. पुढचं बघूया आपण. शब्दयोगी अव्यय. जे शब्द नामांना व सर्व नामांना जोडून येतात व शब्दांमधील नामांना किंवा सर्वनामाला जोडून येतात किंवा शब्दांमधील संबंध दाखवतात, या शब्दांना शब्दयोगी अव्यय म्हटलं जातं. जसं झाड हे नाव आहे, त्याच्यावरती वर हा शब्द लागून आलेला आहे. वर हे काय झालं?
सॉरी, वर हा जो शब्द आहे तो आहे शब्दयोगी अव्यय. टेबल, टेबल हे काय झालं? नाम झालं. टेबल, टेबला खाली, खाली जे आहे ते आहे शब्दयोगी अव्यय. म्हणजे नामाला किंवा सर्वनामाला जोडून जे शब्द येतात आणि शब्दामधील संबंध दाखवत असतील ते जे शब्द असतात ते असतात शब्दयोगी अव्यय. इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो प्रिपोजिशन वर्ड. घरामागे, त्याच्यामुळे, त्याच्या काय झालं? सर्वनाम, आणि मुळे काय आहे? शब्दयोगी अव्यय. तर तुम्हाला याच्यामध्ये समजलं असेल की शब्दयोगी अव्यय म्हणजे काय. पुढची शब्दाची जात आहे उभयान्वयी अव्यय. दोन किंवा दोनपेक्षा जास्त शब्दांना किंवा वाक्यांना जोडणारा जो शब्द असतो त्याला म्हटलं जातं उभयान्वयी अव्यय. उदाहरणार्थ आणि, व, किंवा, पण, परंतु, म्हणून, कारण हे जे शब्द आहेत ते आहेत उभयान्वयी अव्यय. हे जे शब्द आहेत ते काय करतात? दोन शब्दांना किंवा दोनपेक्षा जास्त शब्दांना किंवा दोन वाक्यांना किंवा दोनपेक्षा जास्त वाक्यांना एकत्र जोडण्याचं काम करतात आणि तेव्हाच आपण एक परिच्छेद, एक पॅरेग्राफ तयार करू शकतो आणि म्हणून यांना म्हटलं जातं उभयान्वयी अव्यय. काय म्हटलं जातं? उभयान्वयी अव्यय. जसं मी आणि माझी मैत्रीण, मी आणि माझी मैत्रीण, तर हे जे नाव आणि सर्वनाम आहेत तर या शब्दांना कोणता शब्द जोडतोय? उभयान्वयी अव्यय. आणि हा उभयान्वयी अव्यय या शब्दांना जोडत आहे म्हणून याला म्हटलं जातं उभयान्वयी अव्यय. पुढचा आणि शेवटचा प्रकार बघूया, केवल प्रयोगी अव्यय. ज्या शब्दांनी आपल्या मनातील भाव व्यक्त करता येतात त्या शब्दांना केवल प्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. हे शब्द आपल्या तोंडातून सहजपणे बाहेर पडत असतात. आश्चर्य ज्या ठिकाणी आपण व्यक्त करतो ते असतात केवल प्रयोगी अव्यय. उदाहरणार्थ अबब, अरे रे, शाबास, वा वा, छे अशा ज्या अचानक आपल्या तोंडून सहज शब्द जे बाहेर पडतात ज्याच्या मागे आपण उद्गारवाचक चिन्ह लावतो तर हे शब्द जे असतात ते केवल प्रयोगी असतात. काय असतात? केवल प्रयोगी अव्यय असतात. तर अशा प्रकारे शब्दांच्या 8 जाती पूर्णपणे व्याख्यांसकट आपण अभ्यासल्या आहेत. तुम्ही नक्की हे नोट डाऊन करून ठेवा, नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. नंतर या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शब्दांच्या जाती डीपली त्यांचा अभ्यास करणार आहे, त्यांचे भेद सर्व आपण व्यवस्थितपणे अभ्यासणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.